गडचिरोली जिल्ह्यात संततधार पावसामुळे गडचिरोली जिल्हा मुख्यालयाला जोडणारे दोन्ही राष्ट्रीय महामार्ग सध्या पुराच्या पाण्यामुळे बंद आहे. यामध्ये गडचिरोली नागपूरला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग हा पाल नदीवरील पुलावरून पाणी जात असल्यामुळे हे मार्ग बंद झाले आहे. तर दुसरीकडे गडचिरोली चामोर्शी राष्ट्रीय महामार्ग हा गोविंदपूर नाल्यावरून पाणी वाहत असल्यामुळे हा मार्गसुद्धा बंद करण्यात आला आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाअंतर्गत संपूर्ण त्यांची टीम कार्यरत असून याविषयी गडचिरोली जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे हे स्वतः पाल नदीवर जाऊन याविषयी सर्वेक्षणसुद्धा केले आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण आता थेट जाणून घेऊया. गडचिरोली जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे.
नमस्कार. गडचिरोली जिल्ह्यातील समस्त जनतेला मी आवाहन करतो की आपण ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे मागील 3 वर्षापासून या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेले आहेत, आपल्याला वाटलं की जिल्ह्यातल्या विकासाकडे वाटचाल ह्या मुख्यमंत्र्यांच्या हातून होईल. विदर्भाचे मंत्री, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब हे जिल्ह्यामध्ये मतदानाच्या वेळेस सांगतात की जिल्ह्याला विकासासाठी पुढे घेऊन जाऊ, परंतु आपण बघू शकता की या गडचिरोली मुख्यालयापासून 2 किलोमीटरवरचा हा रस्ता आहे आणि याची पुलियाची हाईट जर बघितली ही फक्त 30 फुटाची आहे. या रस्त्यामुळे नेहमी गडचिरोली जिल्ह्याची बाजारपेठ, गडचिरोली जिल्ह्याच्या लोकांना दळणवळण करण्यासाठी प्रचंड त्रास होतो. तरी या जनतेचे जे समस्या आहेत, मूळ समस्या आहेत, याच्याकडे राज्य शासन आणि केंद्र शासनाचा दुर्लक्ष आहे. गडचिरोली मुख्यालयाच्या ठिकाणी असलेला हा ब्रिज हे शासन तयार करू शकलं नाही. असं असताना सुद्धा गडचिरोली जिल्हा हा विकासाकडे चालला अशा ज्या ठोकनाळ बाता या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतात. मित्रांनो, या जिल्ह्याचा विकास खऱ्या अर्थानं जर करायचा असेल तर याच्या जिल्ह्यामध्ये पूर्ण वेळ पालकमंत्री आपल्या जिल्ह्याला मिळाला पाहिजे, ही मागणी जोर लावून धरली पाहिजे, जेणेकरून या शासनाला या जिल्ह्यातील अनेक ज्या अडचणी आहेत त्या दिसल्या पाहिजे आणि त्याच्यातून कुठंतरी आपल्या जिल्ह्याला विकासाकडे घेऊन जाण्यासाठी मार्ग निघाला पाहिजे. त्याकरिता आपण सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला जिथे जिथे पूर परिस्थिती आहे तिथून आपण व्हिडिओ तयार करा आणि राज्य शासनापर्यंत हे व्हिडिओ पाठवा, जेणेकरून मुंबईत बसून या जिल्ह्याचा विकास होणार नाही, तर गडचिरोली जिल्ह्याकडे सातत्यानं लक्ष देऊन या जिल्ह्याचा विकास आपल्याला सगळ्यांना करावा लागेल. मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती करतो की या गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील या आदिवासी बहुल जिल्ह्याला न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करावे.